Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तालुक्याची कामधेनू डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात व कारखाना पुढील हंगामात चालू व्हावा यासाठी राहुरी तालुक्यातील सर्व शेतकरी, सभासद, कामगार, व्यापारी, छोटे मोठे उद्योग व्यावसायिक यांच्या हितासाठी विचार विनिमय करण्यासाठी मंगळवार 4 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता राहुरी तालुका बचाव कृती समितीच्या वतीनं मेळावा आयोजित करण्यात आला. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची मे महिन्यात निवडणूक होणार असून आजमितीला तनपुरे साखर कारखाना बंद अवस्थेत असल्यानं सभासद व कामगारांचं भवितव्य अधांतरी झालं. कारखाना निवडणूक व गळीत हंगाम चालू व्हावा याबाबत चर्चा करण्यासाठी राहुरी स्टेशन रोडवरील पांडुरंग लॉन्स इथं राहुरी तालुका बचाव कृती समितीच्या वतीनं जाहीर मेळावा होणार असून या मेळाव्यासाठी सर्वांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन राहुरी कारखाना बचाव कृती समितीचे अमृत धुमाळ, अरुण कडू, राजूभाऊ शेटे, पंढरीनाथ पवार, भरत पेरणे, संजय पोटे, दिलीप इंगळे आदींसह पदाधिकाऱ्यांनी केले.
राहुरी तालुक्यातील सर्व ऊस उत्पादक, सभासद, शेतकरी, कामगार वर्ग, व्यापारी वर्ग तसेच छोटे मोठे व्यावसायिक यांना राहुरी तालुका बचाव कृती समितीच्या वतीने मी आपणास नम्र आवाहन करीतो की राहुरी येथे मंगळवार दिनांक 4 मार्च 2025 रोजी राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक संदर्भात व तसेच राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी भव्य शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. तर या मेळाव्यासाठी राहुरी तालुक्यातील सर्व राजकीय क्षेत्रातील विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून राहुरी सहकारी साखर कारखाना या निवडणुकीसंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी आपण बहुसंख्येने उपस्थित राहावे हे आपणास राहुरी तालुका बचाव कृती समितीच्या वतीने आपणास नम्र आवाहन करतो. चलो राहुरी, चलो राहुरी. ठिकाण पांडुरंग लॉन्स, राहुरी स्टेशन रोड, राहुरी. वेळ सकाळी ठीक 11 वाजता.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.